एनर्जेटिक वाटतंच, पॉझिटिव्ह वाटतं एकदम. आणि जेव्हा शांत वातावरण असतं तेव्हा आपल्याला
तर आणलाय आणि मला.
आता मी काय करते, सगळं झालं ना. नमस्कार, मी अंजली, अजून एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर व्हिडिओला सुरुवात केली. तर त्याच्यानंतर मी माझ्या आवरावर करते अंथरुणं वगैरे. तर माऊ इथे झोपला होता, तर त्याला उठवते कारण बेडशीट चेंज करायचे होते. तर त्याच्यानंतर मग दुसऱ्याचा टाईम होतो, मग त्याला उठवायचं, त्याला सांगायचं. तर तो स्वतः म्हणजे दोघे पण स्वतःचे स्वतः तयार होतात, कारण आता थोडी लहान आहेत ते, लहान असते तर मग कसं आपल्याला सगळं करावं लागतं. तेवढे आपल्याला बस त्यांचं ते आवडतात सगळं. मग त्यांना नाश्ता वगैरे देणं हे माझं काम आहे. कारण मग कसं आपले म्हणजे रात्री आपण सगळी तयारी करून ठेवली की पण आपल्या आपल्याला कधी कधी असं होतं ना की सकाळी अलाराम नाही वाजला की मग आपल्याला असं वाटतं ना लेट होतं. पण प्रत्येक आईच्या म्हणजे डोक्यात विचारच असतो तो की आपल्याला सकाळी अलाराम नाही वाजला तरी उठावंच लागतं. आणि ती आई एक असते ती बरोबर उठते त्या टायमाला. तर उठून पहिलं आपल्या मुलांसाठी करायचं हे तिचं म्हणजे बोलतात ना एक कर्तव्य. कारण जर आपण जर उठलो नाही तर आपली मुलं कशी उपाशी जातील, मग कसं ते बरं वाटत नाही मुलं उपाशी गेलीत की. तर त्याच्यासाठी मग सगळं आवरून वगैरे मी माझी मग कामं आवरत बसते जसा टाईम मिळतो तसा. कारण आता थोडंसं कसं रुटीन बदललं, कारण एक्झाम चालू आहे तर थोडंसं इकडे तिकडे होतंच. पण कामं मात्र माझी दोन तासात एकदा आपण कामांना स्ट स्टार्ट केली की मग ते थांबायचं नाही, पटापट सगळे आवरून घ्यायची कामं दोन दीड तासात, दीड दोन तासात काय जे होईल ते. म्हणजे कसं एकीकडे आता इकडे साफसफाई करायला घेतली की मग मी एका साईडला मी जेवण बनवायला ठेवते. पहिले तीन याची शेगडी होती तर त्याच्यावर कसं तीन याच्यावर ठेवायचं, आता कसं दोन याची आहे तर भात आमटी काही ना काहीतरी ठेवायचं ते एका त्या साईडला भाजी. म्हणजे कसं आपल्याला कसं दुपारचा वेळ आहे ना, फावला जो वेळ असतो आणि आपण कसं रमत गमत कामं केली की कामं शेवटी आपल्यालाच करायचे आहेत. पण त्याच्यात कसं आपल्याला कसं आराम पण मिळत नाही आणि कसं मग दिवस पूर्ण रटारटीत बोलतात ना जातो. शिवण क्लास हे ते काय ना काहीतरी. आणि आजकालच्या म्हणजे मुंबईच्या ठिकाणी राहायचं म्हणजे कसं दोघं एकतर आपल्या माणसांना कसं चांगला पगार पाहिजे, नाहीतर मग कसं दोघांनी नवरा बायकोनी मिळून कमवलंच म्हणजे कमावंच लागतं. कारण जर क पगार सकाळचा सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला होता, मग जी काही भांडी होती ती लगेच पटापट घासून घेते. कारण कसं मग दिवसभर त्या बेसिंगमध्ये भांडी राहत गेलीत. एकतर माझं किचन छोटं, पण मी त्याच्यात खुश आहे खूप. आणि त्याच्यामध्ये कसं भांडी मी नेमकीच ठेवलेत, मग भांडी डबल डबल काढूच शकत नाही आणि आहेत तीच घ्यावी लागतात मला. त्याच्यापेक्षा म्हणजे कसं किचन पण एकदम स्वच्छ राहतं आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण किचनमध्ये जातो तेव्हा आपल्याला एकदम प्रसन्नच वाटतं, कारण किचन एकदम कसं आपलं स्वच्छ असतं त्याच्यासाठी. आणि आता ऊन पडतं ना तर कपडा मारायची पण गरज लागत नाही. एकदा धुतलं ना की मस्तपैकी खिडकी थोडी खोलून ठेवली की मग मस्तपैकी हवा येते इकडून या साईडने आणि किचन पटकन सुकलं जातं. तर बस आता मी हे सगळं स्वच्छ करून घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची अजून मला. तर स्वयंपाकामध्ये आज काय बनवणार, आमटी बोललाय मुलगा, आमटी बनव मम्मी बोलला. आता मी काय करते, सगळं झालं ना की एक तांब्या भरून असं गरम पाणी बेसिंगमध्ये टाकते. म्हणजे कसं पाणी जे काय आपला कचरा तर आपण हे करायचंच नाही, कारण मग तो कसं आपल्याला त्रास होतो नंतर, मग कसं बेसिंग वगैरे चोकअप वगैरे झालं की त्याच्यासाठी बोलते मी. बस सगळं आता आवरून ठेवते आणि थोडा वेळ बाकीची कामं करून घेते आणि तोपर्यंत किचन मग चांगलं सुकतंय, मग मग मी स्वयंपाकाला लागेल. वेळ तिकडची कामं केली आणि त्याच्यानंतर मग गॅस वगैरे सगळं लावून घेतला आणि त्याच्यानंतर मी तांदूळ धुवून घेते आणि एका साईडला आमटी शिजेल. आमटी म्हणजे पहिले डाळ शिजवून घेते, म्हणजे कसं पटापट स्वयंपाक पण होईल आणि होतं बाराच्या आतमध्ये माझं सगळी कामं होऊन जातात. आणि त्याच्यानंतर मग काय मी माझं जे काय काम असेल ते मग करत बसते.
एका साईडला बघा मी स्वयंपाक बनवायला ठेवला आणि एका साईडला आता मी सगळं टेबल वगैरे पुसून मग लादी वगैरे पुसून घेते. म्हणजे कसं बघा आपली कामं बघा लगेच पटापट होतात याच्या time.
Leave me, baby, don't wanna fall again. This just hurt me. Just think about it, think about it. But you hold me like you don't wanna break. I need some space. Just think about it, think about it. Maybe separate is better, better. I will love you till forever, forever. Baby, baby, when you need someone to cover you, don't ever. No, I won't come back. You know my answer, my answer. No, I won't come back. You know my answer, my answer. No, I won't come back. You know my answer, my answer. No, I won't come back. You know my answer, my answer. No, I won't come back.
Think about it, but you hurt me.
आता सगळं स्वयंपाक वगैरे झाला माझा, चपाती झाली, भात झाला, भाजी झाली, आमटी झाली आणि आता काय पापड आणि लोणचं फक्त घ्यायचं आहे. तर बस आजचा व्हिडिओ असं म्हणजे दिवसभर मी असं मॅनेज करते दुपारपर्यंत आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं मग मी माझं वेगळं रुटीन असतं, कारण सगळे तेव्हा घरी असतात, मग काय एवढं टेन्शन नसतं की बाबा घाई गडबड करायची आहे. पण सकाळचं आपल्याला सगळं मॅनेज करावं लागतं, कारण सकाळचीच आपली सगळ्या लेडीज लोकांची कशी धावपळ असते त्याच्यासाठी. बस आता हे सगळं आपलं काम झालं की मग हे तर आपलं आवडतं चहा आणि चपाती खाते मी आता.
Leave me, baby, don't wanna fall again. This just hurt me. Just think about it, think.
तर आणलाय आणि मला गजरा आणि आता मी गजरा लावते. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओची सुरुवात केली आणि बघा काय आणलेलं आहे, मडका आणलेला आहे. तर फ्रीज तर आहे, फ्रीजमध्ये कोण एवढं पाणी ठेवत नाही, मला मडका पाहिजे होता. मडका होता माझ्याकडे. तर एक दिवशी काय झालं, यांना बोलली तुम्ही किचनमध्ये पाणी भरा, मी बाथरूममध्ये पाणी भरते. तर यांनी मडका वरतून पूर्ण ते काठ होते ते तोडले आणि सांगितलं पण नाही. तर तो राहिला राहिला तर आता ह्या वर्षी आणला परत मी. आणि हा आता असा घेऊन आलेत बघा, झाकण पण आहे मस्त आणि याला नळ पण आहे असा चांगला आहे. कितीला मिळालं?
चारशे.
चारशेला दिला. मी न बोलत होती नको म्हणून, कारण खूपच हे झालं. पण आता कसे दिवस आहेत ना उन्हाळ्याचे चालू झाले, तर त्याच्यासाठी घेतला मडका. कसा आहे ते सांगा, नवीन माझा मडका.
आता हा तयार कसा करायचा तर पाण्यामध्ये बुडवून ठेवणार एक दिवस, त्याच्यानंतर धुवून काढणार आणि मग पाणी भरायला सुरुवात करणार. नंतर मग हळूहळू ते मस्तपैकी तयार होतं. गावाला कसे बाजूने हे लावतात, काय आपलं गोणपाट वगैरे असतं किंवा कपडा वगैरे लावतात एकदम पाणी थंड होण्यासाठी. पण तो रूम माझा एकदम थंडच आहे आणि आतला रूम पण एकदम थंडच आहे एकदम, तर पाणी थंड होईलच. तर चला आता तयारी चालू आहे माझी. डिझाईन बघा असे नळ कसा असं स्टीलचा तरी लावून आणायचा, हा प्लॅस्टिकचा आहे.
अरे मग प्लास्टिकचं लागणार, स्टीलचा ते फुटून जाईल तो माका.
काय पण हे कसा असतो पण ते असं दाबायचं. साई ठेवल काय तो? मला नाही वाटत साई ठेवल हा नळ. तर डिझाईन मस्त आहे पण. तर हे बघा हे असं आहे.
आई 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 आई.
तुम जो पकड़ लो हाथ मेरा, दुनिया बदल सकती हूँ मैं. मस्त आहे ना बघा. चला मूर्ती साफ करता करता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, सकाळची पहाटे उठण्याची गोष्ट सांगते, म्हणजे लवकर उठण्याचे फायदे सांगते. आपण तर आपली कामं आवरली, आपलं जे नियोजन असतं त्याच्यात थोडेफार बदल केले तर कसं पहाटे लवकर उठू शकतो आपण. आणि पहाटे लवकर उठण्याचे फायदे मी तुम्हाला सांगते. पहाटे आपण जेव्हा उठतो ना तेव्हा एकदम आपल्याला एनर्जेटिक वाटतंच, पॉझिटिव्ह वाटतं एकदम. आणि जेव्हा शांत वातावरण असतं तेव्हा आपल्याला विचार पण आपण करू शकतो की आपल्याला पुढे काय करायचं. आणि आपलं स्वतःचं डॉक्टर म्हणतात ना आपण, डॉक्टरकडे तर आपण जातोच, पण आपलं स्वतःचं डॉक्टर कोण असतो मेन पहिला आपण स्वतः असतो. आणि स्वतः आपण खुश स्वतःला ठेवलं तरच आपण दुसऱ्याला खुश ठेवू शकतो. आणि मेन म्हणजे बोलतात ना, अजून एक तुम्हाला सांगते, डॉक्टर जसं डॉक्टर बोलतात ना तर आपलं मेन डॉक्टर असतो आपलं किचनच असतो, कारण तिथूनच आपली सुरुवात होते जेवणाला, नाश्ता, सकाळ म्हणजे आपली बघा दिवसाची सुरुवात आपण जरी किती सकाळी पहाटे उठल्यावर मात्र पाणी तर आपण पितोच, पाणी प्यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपलं चालणार पण नाही. कारण आपल्या तुम्हाला माहिती असेल की त्र्याहत्तर टक्के आपल्या पूर्ण शरीरामध्ये पाण्याचंच प्रमाण जास्त असतं. जर पाणी आपण कमी पिलो तर कसं आपल्याला बघा थकल्यासारखं वाटतं. आणि आजकाल डाएट वगैरे चाललं आहे, जर आपण डाएट जरी केलं ना तरी नाश्ता मात्र करत जा, कारण आपण मिडल क्लासवाले काय विचार करतो की दोन टाईम जेवतो तिथे एक टाईम जेवलो, नाश्ता नाही केला की कसं वजन कमी होईल, याकडे लक्ष अजिबात देऊ नका. वजन आपण कोणत्या म्हणजे कोणते ना कोणते बदल करून करता येतोच. व्यायाम आहे, योगा आहे, ते खूप काही आहेत, पण असा विचार करू नका. कारण जर आपण नाश्ता नाही केला ना तर आपल्याला एनर्जी पण येणार नाही आणि कसं काम करण्याला तेजी येणार नाही, आळस येतो. त्याच्यामुळे मी सांगते सकाळचं या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे पाणी, पाणी खूप प्यायला पाहिजे आपल्याला, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर पण नाही. नाश्ता कधीही स्किप करू नका, नाश्त्यानेच आपल्याला एनर्जी येते. आणि त्याच्यानंतर थोडंसं वाचन पण केलं पाहिजे आपल्याला, थोडं आपल्याला विचार करायला पाहिजे की आपल्याला पुढे आज ना उद्या आपल्याला यश मिळणार. आपण मेहनत तर करत राहिलो तर आपल्याला यश हे मिळतंच.